आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 8 पे कमिशन, आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची मंजुरी. सरकार कर्मचाऱ्यांच्या पगारात इतकी वाढ 17 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठव्या वेतन आयोगाला मंजुरी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली असून आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी पूर्ण. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी अनेक दिवसापासून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी मागणी केली होती. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्याबाबत चर्चा होऊन अखेर मंजुरी देण्यात आली. केंद्र सरकारच्या ह्या निर्णयामुळे सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. आयोग स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू. लवकरच एक समिती स्थापन करून आठवा वेतन आयोग तयार करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. या आयोगाच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये वाढ करण्याचे प्रस्ताव ठरवले जातील. 2026पासून आठवा वेतन आयोग लागू. केंद्र सरकारने जाहीर केले आहे की आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू केला जाईल. 2016पासून सातवा वेतन आयोग लागू होता. सातव्या वेतन आयोगात 2.57 पट फिटमेंट फॅक्टर निश्चित करण्यात आला होता. त्यानंतर कमीत कमी मूळ वेतन 18,000 रुपये झाले होते, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढीचा लाभ मिळाला होता. आता आठवा वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणखी वाढ होण्याची अपेक्षा आहे. वेतन आयोग साधारणतः 10 वर्षांच्या कालावधीत लागू होतो. याच अनुषंगाने नरेंद्र मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देऊन सरकारी कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट दिले आहे. याआधी सातव्या वेतन आयोगाची स्थापना 28 फेब्रुवारी 2014 रोजी करण्यात आली होती आणि 1 जानेवारी 2016पासून लागू झाला होता. आठवा वेतन आयोगामुळे किती पगार वाढेल? केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. नवीन वेतन मॅट्रिक्स 1.92च्या फिटमेंट फॅक्टर वापरून तयार केले जाईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 18,000वरून थेट 34,560 रुपये होईल, तर पेन्शन 17,280 रुपयापर्यंत पोहोचू शकते. आठवा वेतन आयोग 2026पासून लागू होणार. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाची मंजुरी ही आनंददायी आणि उत्साहवर्धक बाब ठरली आहे.